चव्वेचाळीस मध्ये तिघात लढत चालू आहे. तीनच गाड्या पळतायत. इकडं दोन नंबरवरती बाडळेकर आहेत, तीन नंबरवरती शिंगोर्णीकर आहेत आणि चार नंबरवरती चचेगावकरांची गाडी आहे. अतिशय सुंदर गाडी क्रमांक चव्वेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी जरंडेश्वर प्रसन्न कुमारी रितू मंडवी दाथिवली विजय ड्रायव्हर सातार रोड त्रिशा जयदेव पवार चचेगाव या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं इजू ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. वाळवा पंचेचाळ एकला गायत्री डेअरी फार्म मलवडी, दोनला प्रताप सेठ निकम कळलोन देवी खिंडी, तीनला अक्कू ड्रायव्हर अपसिंगे, चारला रेहान श्रीराम पवार, पाच होते सर.